मार्केगावमध्ये ही सभा आदरणीय बंटी दादा आणि अमित दादा ह्यांना घेऊन आपण करत आहोत. मी सुरुवातीलाच भगीरथ दादांचे मनापासून आभार मानते की तुम्ही या बहिणीच्या सोबत ही लढाई लढत आहात. मला माहिती नव्हतं की जे आपले समोरचे उमेदवार आहेत, मला ह्या सभेची जो दर्जा आहे तो खाली आणायचा नाहीये त्यांचं नाव घेऊन, पण जे विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत, मला माहिती नव्हतं की नाना गेल्यावर त्यांच्या पोट निवडणुकीत त्यांनी अशी भाषा वापरलेली आहे, माहिती नव्हतं. काय संस्कृती असू शकते अशा लोकांची. त्यांनी परवा पण दाखवलं जेव्हा सोलापुरात शोभा यात्रा होती आणि त्यांनी ती घोषणाबाजी दिली, याच्यातून तमाम सोलापूरकरांना कळलं की ह्या लोकांची किती विकृत मानसिकता आहे ते आज दिसून आलं. आमचं सोलापूर हे सुसंस्कृत आहे. आमच्या सोलापूरची लोक, मंगळवेढ्याची लोक, हे संतांचं गाव आहे, संतांचं शहर आहे. तुम्ही इकडे येऊन समाजामध्ये तेढ निर्माण करता, तुमची हिंमत कशी होते आमच्यामध्ये येऊन आमच्यामध्ये भांडणं लावायची? आता त्यांना दाखवून द्या त्यांची जागा. भाजपचं एकच त्यांचं एकमेव उद्दिष्ट असतो, ते कामाबद्दल बोलत नाही. तुम्ही बघताय त्यांची अनेक भाषणं काढा मागच्या 20 दिवसाची, कामाबद्दल भाजपचा उमेदवार बोलतच नाहीये. फक्त धर्म, जात, पात ह्यावरच त्यांची सगळी निवडणूक चालू आहे. त्यांनी या देशाला कीड लावली आहे, या देशाला कीड लावली आहे धर्माची, जातीची, पातीची. तुम्ही नेहमी सर्वधर्म समभावना मतदान केलंय, तुम्ही नेहमी काम करणाऱ्या लोकांना मतदान केलंय. आज भालके नानांनी कधी धर्म, जाती, पातीचं राजकारण केलं नाही. तुम्ही खंबीरपणे त्यांच्या सोबत उभे राहिले, कारण का त्यांनी तळागाळातल्या लोकांची कामं केली आहेत. आणि आज हेच भाजपची लोक आपल्यामध्ये येऊन आपल्यातच तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. ही कीड लागली ती आपल्याला उपटून टाकून द्यायची. आता दादा म्हणाले की त्यांच्याकडे काही मुद्देच नाही आहेत, ते म्हणतात मोदीजींकडे बघून उमेदवार कोणी असू देत, तुम्ही मतदान मोदीजींकडे बघून करा. अजून किती आपला अपमान करणारी लोक, त्यांना आपली किंमतच राहिली नाहीये. भाजपला लोकांची किंमत नाहीये, भाजपला लोकांच्या मताची किंमत नाहीये. किती अपमान आपण भाजपकडून सहन करणार मला सांगा. ते म्हणतात की उमेदवाराकडे बघू नका. अरे जे उमेदवार तुम्ही मागचे 2 वेळेस दिले त्यांच्यामुळे तर सोलापूरचं नुकसान झालं. 2 उमेदवार कोऱ्या पाट्या, त्यांनी काही काम केलं नव्हतं, काही अनुभव नाही, तरी मोठ्या मनाने त्यांनी लोकांना मतदान केलेलं. 15 लाखाचं एक आमिष दाखवलेलं आणि त्यावर लोकांनी त्यांना मतदान केलं. आज 10 वर्षानंतर लोकांना कळतं की ते 15 लाखाची मोठी खोट त्यांचं वाक्य होतं. खोटं मात्र रेटून बोलतात, ही त्यांची परंपरा आहे. आज 10 वर्ष झाले 15 लाख कोणाच्याही खात्यात जमा झाले नाही. त्या उलट महागाईने उच्चांक गाठलाय. 300 रुपयाचे सिलेंडर 1200 रुपये झाला. रेशन दुकानात माझ्या आया बहिणींना धान्य मिळत नाही. जीएसटीचा राक्षस तुमच्या उरावर बसलाय. त्या खताच्या पोतावर पण 18% जीएसटी. त्या हॉटेलमध्ये गेलं तर तिथे त्या बिस्किटाच्या पुड्यावर पण जीएसटी. कांद्याची निर्यात बंद केली आहे, दुधाला दर नाहीये, पीक विमाचं अजून वितरण झालं नाहीये. मंगळवेढाच्या त्या 35 गावांमध्ये अजून पाणी नाहीये. ह्या लोकांना लाज वाटायला पाहिजे. बरं, तुम्ही एवढे मोठे मनाचे, तुम्ही एवढे मोठे मनाचे की दोनदा तुम्ही त्यांना निवडून आणलं. एवढंच नाही तर पोटनिवडणुकीत पण काय झालं मला माहित नाही, कोणत्या अमिषाला काही लोक बळी पडले मला माहित नाही, पण नुकसान मंगळवेढाचं झालं, नुकसान पंढरपूरचा झाला. अजूनही ती गावं आहे ती तहानलेली आहे, अजूनही त्या गुरांना छावण्या मिळाल्या नाहीयेत, मागची बिलं अजून या प्रशासनाने काढली नाहीयेत. परवा विधानसभेमध्ये मी जेव्हा तो आवाज उचलला मंगळवेढाच्या 35 गावाबद्दल, तेव्हा भालके नाना आणि शिंदे साहेबांनी जी उपसा सिंचन योजनेला मंजुरी दिलेली ती कुठेतरी मार्गावर लागली. ते विरोधी पक्षाचं दबाव तंत्र म्हणून, पण लगेच हे श्रेय या लोकांनी घेतलं. आयत्या बिळात नागोबा, यांचं ही क्लासिक ह्यांची पद्धतच आहे. ते आदम मास्टर साहेबांनी घरं आणली 30,000, ते पण म्हणतात मोदींनी केली. अरे ती मनमोहन सिंग आणि सोनिया गांधीजींच्या आशीर्वादाने सोलापुरात आणलेली. त्यांनी काही कामं केली नाहीये. एक साधा रस्ता, मला सांगा, सत्ता त्यांची, पंतप्रधान त्यांचे, खासदार त्यांचे, एकदा तरी आरक्षणाबद्दल लोकसभेत बोललेत का? एकदा तरी शेतकऱ्यांबद्दल बोललेत का? एकदा तरी महागाईबद्दल बोललेत का? नाही.